नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या घडामोडी. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी खासदार ओमराजे पुन्हा धावून आले. कांद्यावरील निर्यात शुल्क कमी करण्याची केंद्रीय मंत्र्यांकडे मागणी. निर्यात शुल्क वाढल्यानं निर्यात मंदावली. निर्यात मंदावल्यानं कांद्याचे दर घसरले.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
आता बातमी विस्ताराने. केंद्र सरकारकडून कांदा पिकावर 20% निर्यात शुल्क आकारल्यामुळे भारतातून होणारी कांद्याची निर्यात मंदावली आहे. त्यामुळे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान व केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्याकडे निर्यात दर कमी करण्याची मागणी केली आहे. खरीप हंगाम 2024 मध्ये महाराष्ट्रातील नाशिकसह धाराशिव व सोलापूर जिल्ह्यात खरीप कांदा पिकाचे मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतले जाते. शेतकऱ्यांना आर्थिक उत्पन्न देणारे प्रमुख बागायती पिकांपैकी कांदा हे महत्त्वाचं पीक आहे. गतवर्षी लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकारनं शेतकऱ्यांच्या कांद्यांवरती 20% एवढे निर्यात शुल्क लावले होते. यामुळे कांदा निर्यात न होता देशांतर्गत बाजारपेठेत कांदा विक्री कमी दराने झाली. चालू वर्षामध्ये कांदा पिकाचं उत्पादन चांगलं मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात झालेल्या पावसात सदर पीक वाचविले. त्यातून चांगले उत्पन्न मिळण्याची आशा शेतकऱ्यांना होती. सध्या कांदा पिकाचा हंगाम सुरू असून खरीप हंगामातील कांदा विक्री योग्य झाल्या कारणानं शेतकऱ्यांनी कांदा बाजारपेठेत पाठविण्यास सुरुवात केली आहे. लासलगाव व सोलापूर येथे बाजारपेठेत कांद्याचे आवक मोठ्या प्रमाणात सुरू झाली असून यामुळे कांद्याचे दर मागील 15 दिवसाच्या तुलनेत दर घसरले आहे. खरीप हंगाम व येणाऱ्या रब्बी हंगामातील कांदा बाजारपेठेत उपलब्ध झाल्यास कांद्यावर केलेला खर्च देखील निघणे अवघड होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे कांद्यावरील 20% निर्यात दर हटवल्यास श्रीलंका, बांगलादेश व अन्य देशांकडून मोठ्या प्रमाणात भारतीय कांद्याची खरेदी केली जाते. त्यामुळे शेतकऱ्यांना अपेक्षित दर मिळेल. खासदार ओमराजे निंबाळकर यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा लक्षात घेता केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान व केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्याकडे पत्राद्वारे 20% निर्यात दर हटवून तात्काळ निर्यात सुरू करण्याबाबत पत्राद्वारे विनंती केली आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.